मित्रांनो, आज कॉकटेल एक हजार एक आणि सर्जाने खिडकाळी मैदानात एक मस्त गुलाल घेतलेला आहे आणि पहिलाच गुलाल एक हजार एक धावणीचा या खिडकाळी मैदानात भेटलेला आपल्याला. सो आता मथुर बाकी आहे, अजून एलियन बाकी आहे, पिस्टन बाकी आहे, खूप सारे नंदी उतरलेत एक हजार एक धावणीचा. सो हा गुलालाचा आनंद फॅनसाठी सर्वात मोठा आहे. सो आता मित्रांनो, सर्जाने कॉकटेलने गुलाल घेतला, आता मथुरची बारी आहे. आपण आले मथुरकडे आणि आपल्याच लाडक्या मथुरला सर्वांनी शुभेच्छा द्या या व्हिडिओमार्फत की मथुर आज शर्यत जमेल आणि गुलाल घेईल. राहुल दादा,
खुर्ची घे ना, बसा इथे. अरे खुर्ची घ्या तिथून ना, बसा इथे. मथुर जवळ थांबा.
दादा शुभेच्छा, आज गुल गुलाल घेतला कॉकटेल आणि सर्जाने, कसं वाटतंय दादा? हां, आज पहिला गुलाल खिडकाळी मैदानात येऊन आता स अजून मथुर बाकी आहे. मला वाटतं जमली आपली याची.
जमल्या तीन शर्यती जमल्या.
चला दादा, शुभेच्छा, भेटू नंतर. सो मित्रांनो पाहूया तीन, आता एलियन निघाला, एलियन निघाला आणि शर्यत जमले शुभम दादा आणि दादा पण निघाले. एक चांगली शर्यत बघायला भेटेल. दादांशी आपण नंतर व्यवस्थित बोलू, कारण आता गडबडीत आहे, शर्यतीला निघाले. आता दादा भेटायला आले सर्जा आणि कॉकटेलला. चला मित्रांनो, ही छोटीशी अपडेट होती. कॉकटेल आणि सर्जानी गुलाल घेतला, दादांशी दोन शब्द बोललो, दादासुद्धा बोलले आणि आता एलियनसाठी निघालेत. सो चला भेटूयात आपण पुढे. असे छोट्या मोठ्या अपडेट येत राहतील आपल्या चॅनलसोबत, कंटिन्यू राहा.